नमस्कार मित्रांनो, मी डॉक्टर दीपक हाटवटे. आज मी तुम्हाला मानसिक आरोग्य मजबूत ठेवण्यासाठीच्या सहा सोप्या पण खूप महत्त्वाच्या गोष्टी सांगणार आहे. त्या वैज्ञानिकदृष्ट्या सिद्ध आहेत आणि तुम्ही त्यांना रोजच्या आयुष्यात अंमलात आणलं तर फरक नक्की जाणवेल. नंबर वन, नियमित आणि शांत झोप. मानसिक आरोग्य टिकवायचं असेल तर पहिली आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे चांगली पुरेशी झोप. झोप हा फक्त आराम नाही, ती मेंदूची सर्व्हिसिंग आहे. झोप पूर्ण न झाल्यास मानसिक आरोग्यावर परिणाम होतो. संशोधनात असं दिसून आलंय की ज्या व्यक्तींना डिप्रेशन किंवा आत्महत्येचे विचार येतात त्यांची झोप बहुतेक वेळा अनियमित आणि कमी असते. त्यामुळे चांगली झोप खूप महत्त्वाची आहे. म्हणून रोज रात्री सात ते आठ तासाची चांगली झोप घ्या, तुमचं मन शांत राहील. नंबर टू, सकाळचा सूर्यप्रकाश. हा डोपामिन नावाचा फील गुड हार्मोन आणि इतर न्यूरोकेमिकल्स तुमच्या ब्रेनमध्ये उत्तेजित करतो, ज्यामुळे तुम्हाला आनंदी आणि उत्साही वाटतं. रोज फक्त पंधरा ते वीस मिनिटं सकाळच्या सूर्याच्या किरणात बसा, एवढंच. नंबर तीन, व्यायाम. Motion is medicine. शरीर हलवलं की मनही हलकं होतं. काहीही असो, शरीराची हालचाल करा. मोठं जिम जॉईन करण्याची गरज नाही. चालणं, सायकलिंग, धावणं किंवा योगा, शक्य असेल ती कुठलीही ऍक्टिव्हिटी करा. हे तुमच्या मेंदूला अधिक ऑक्सिजन पुरवतं आणि स्ट्रेस कमी करतं. नंबर फोर, सामाजिक संबंध. माणूस हा सामाजिक प्राणी आहे. एकटेपणा मानसिक आरोग्याचा शत्रू आहे. कुटुंबाशी बोला, मित्रांना भेटा, फोनवर बोला, वेगवेगळे ग्रुप जॉईन करा. थोड्या गप्पा मस्करीमुळे तुमचं मन हलकं होतं. जगाशी कनेक्ट राहिलं पाहिजे. योग्य आणि सकारात्मक लोकांशीच कनेक्ट राहा. एकटेपणा हा तुमच्या मनाला खाईन. त्यामुळे आपली लोक, आपली माणसं हीच खरी थेरपी. नंबर फाईव्ह, उत्तम डाईट. फळं, भाज्या, पुरेसे प्रोटीनयुक्त डाईट, त्याचबरोबर चांगले फॅट्स आणि भरपूर पाणी घ्या. हे मेंदूसाठी पोषक आहे. हे तुमच्या मेंदूला आवश्यक ते सगळे पोषक तत्व देतात, ज्यामुळे मानसिक आरोग्य ठीक राहतं. जसं तुमचा आहार तसं तुमचं मन. जंक फूड म्हणजेच junk mood. Number six, meditation म्हणजेच ध्यान. रोज दिवसातील फक्त पाच ते दहा मिनिटं तुमच्या श्वासावर आणि वर्तमान क्षणावर लक्ष केंद्रित करा. हे तुम्हाला तणाव कमी करण्यास आणि मेंदूला विश्रांती देण्यास मदत करतं. त्यामुळे तुमचं फोकस वाढतं आणि स्ट्रेस कमी होतो. मित्रांनो, या सहा गोष्टीवर रोज फोकस करा, तुमचं मानसिक आरोग्य मजबूत होईल. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला? लाईक करा, कमेंट करा, हा व्हिडिओ फॅमिली आणि फ्रेंड्समध्ये शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.